नमस्कार, मी Pratiksha. News Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया देश प्रदेशातील महत्त्वाच्या घडामोडींवर. उत्तर प्रदेश सरकारने नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आयोजित होणाऱ्या प्रयागराज महाकुंभ मेळ्यासाठी अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्था केली आहे. या अंतर्गत शंभर मीटर पाण्याखाली आणि जमिनीपासून एकशे वीस मीटर उंचीवर देखरेख करणारे ड्रोन तैनात करण्यात येणार आहे. तर अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या भव्य सोहळ्यात पंचेचाळीस कोटींहून अधिक तीर्थयात्री सहभागी होण्याची शक्यता आहे. तर तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी प्रथमच संगम क्षेत्रात पाण्याखाली ड्रोन तैनात केले जाणार आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातही याचा वापर झालाय. यावर्षी अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात प्रथमच वापरल्या गेलेल्या ड्रोन विरोधी प्रणालीचा उपयोग महाकुंभ मेळ्यातही केला जाणार आहे. संगम स्नानाबरोबरच प्रत्येक व्यक्तीची सुरक्षा होण्यासाठी विस्तृत व्यवस्था करण्यात आली आहे. पाण्याखाली कार्यरत असलेले हे ड्रोन चोवीस तास देखरेख करतील आणि कमी प्रकाशातही कार्यक्षम असतील. याशिवाय टेथर ड्रोन हवाई क्षेत्राचे संरक्षण करतील. शंभर मीटर खोलीवर कार्यरत असलेले हे अत्याधुनिक ड्रोन कोणत्याही परिस्थितीत अचूक माहिती देण्यास सक्षम आहेत, असे एका पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. बँकिंग प्रणालीच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण करणारे प्रकरण बंगळुरूमधून समोर आलंय. एका बँकेच्या रिलेशनशिप मॅनेजरने आपल्याच बँकेतील बारा कोटी एक्कावन्न लाख रुपये लांबवलेत. त्यासाठीच त्याने आधी सतरा खात्यांचा वापर केला. त्यानंतर ही dream plan pay tech solution private limited या कंपनीची रक्कम या खात्यांमध्ये वळवली. कंपनीने या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली. त्यात रिलेशनशिप बँक मॅनेजर आरोपी निघालाय. या प्रकरणात चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. बंगळुरूमधील इंदिरानगरमधील ॲक्सिस बँकेत वैभव पिथादिया रिलेशनशिप मॅनेजर होता. तो नियमित बँकेत जात होता. बँकेतील कर्मचाऱ्यांसोबत त्याने चांगले संबंध तयार केले होते, त्यामुळे त्याच्यावर कोणालाही संशय आला नाही. बँकेत तो काय खेळ खेळत होता याचा सुगावा कोणालाही लागला नाही. त्याने dream plug pay tech solution private limited कंपनीच्या करंट खात्यातील बारा कोटी एकावन्न लाख रुपये लांबवले. कंपनीला या संदर्भात माहिती मिळाल्यावर कंपनीचे अधिकारी पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलिसांनी ॲक्सिस बँकेतील अपहाराचा तपास सुरू केला, तेव्हा त्यात वैभव पिथादिया समोर आला. त्याने सतरा खाती वापरून बारा कोटी एकावन्न लाख रुपये वर्ग केले. या प्रकरणात त्याच्यासोबत आणखी तीन जण निघाले. Banking agent Neha Ben Vipalbhai, insurance agent Shailesh आणि कमिशन एजंट शुभम यांनी मिळून dream plug pay tech solution कंपनीचे पैसे लांबवलेत. तर पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की कंपनीचा नोडल आणि चालू बँक खाते ॲक्सिस बँकेत आहे. काही पोली रिपीट काही लोकांनी कंपनीचे ईमेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबरपर्यंत आपला ॲक्सेस तयार केला. त्या माध्यमातून कंपनीचा संवेदनशील डेटा चोरला. एकोणतीस ऑक्टोबर ते अकरा नोव्हेंबर दरम्यान कंपनीचे एकूण बारा कोटी एकावन्न लाख रुपये त्यांनी आपल्या खात्यांमध्ये वर्ग केले. आरोपींनी ड्रीम प्लग कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करत बोर्ड प्रस्ताव तयार केला. त्यात ईमेल, रजिस्टर मोबाईल नंबर बदलण्यात आले आणि त्यानंतर ॲक्सिस बँकेकडून ते अप्रूव्ह करण्यात आले. मोबाईल नंबर बदलताच आरोपींनी ओटीपीच्या माध्यमातून सदतीस ट्रान्झॅक्शन केले. त्यांनी पंधरा कोटींचं ट्रान्झॅक्शन करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन युजर I D inactive होते, त्यामुळे बारा कोटींचं ट्रान्झॅक्शन झालं. त्यांनी देशभरातून अनेक खात्यांमधून पैसे काढले. बँकेतून लांबवलेले पैसे परत मिळण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. उत्तर भारतातील थंडीची लाट आणि कोरड्या हिवाळ्याचा कहर सुरूच आहे. सध्या पंजाब, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या अनेक भागांमध्ये तापमानात मोठी घसरण होते. आज सकाळी दिल्लीच्या अनेक भागात धुकं होतं. I am D नुसार दिल्लीत आज किमान तापमान हे नऊ अंश सेल्सिअस राहील आणि तापमानात घट होऊन थंडीची लाट कायम आहे. दिल्लीतील सध्याचा ए क्यू I हे एकशे त्र्याऐंशी आहे. काल दुपारी चार वाजता हवेचा दर्जा निर्देशांक हा दोनशे पंचवीस होता. सकाळी पाच साडेपाच वाजता दिल्लीत तापमान हे बारा अंश सेल्सिअस होतं आणि वाऱ्याचा वेग हा आठ किलोमीटर प्रति तास होता. तर चंदीगड, अमृतसर, जम्मू, अंबाला या सर्व ठिकाणी आज सकाळी शून्य दृश्यमानता नोंदवली गेली. युपी, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तराखंडमधील अनेक भागात दोनशे मीटरच्या खाली दृश्यमानता नोंदवण्यात आली आहे. सफदरजंग येथे सकाळी साडेपाच वाजता दृश्यमानता ही पंधराशे मीटर होती. लखनौमध्ये वाघाला पकडण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावला होता. त्यात एका म्हशीचा गुदमरून मृत्यू झालाय. वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली आहे. याआधी म्हशीचे बछडे पिंजऱ्याबाहेर बांधले असता वाघाने ते खाल्ले, मात्र यावेळी आत बांधले असता ते गुदमरून त्या बछड्याचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार लखनौच्या मलिहाबाद या भागात गेल्या अनेक दिवसांपासून वाघाची दहशत होती. त्याला पकडण्यासाठी वन विभागाने एका म्हशीच्या बछड्याला पिंजऱ्यात बांधले. म्हशीचे बछडे अनेक दिवस पिंजऱ्यात बंद होते, मात्र वाघ त्याच्या जवळ आला नाही. वन विभागाचा हा प्रयत्न फसला आणि म्हशीच्या बाळाचाही गुदमरून मृत्यू झालाय. तर या घटनेमुळे वन विभाग अडचणीत आलाय. नोएडाच्या सेक्टर तीस मध्ये झोमॅटोच्या ई रिक्षाचा वापर करून कुटुंबियाला ओलीस ठेवण्यास चार हल्लेखोरांना पोलिसांनी चकमकीनंतर अटक केली आहे. पोलिसांशी झालेल्या चकमकीत चारही हल्लेखोर गोळ्या झाडून जखमी झाले.
या चोरट्यांनी कुटुंबियांना बंधक बनवून हा दरोडा घातला असून आता ते नवीन वर्षाची पार्टी साजरी करण्यासाठी ठिकाण शोधत होते. नोएडा पोलीस स्टेशन सेक्टर वीस परिसरात हा गुन्हा करण्याआधी चोरट्यांनी या भागात फिरून फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोच्या ई रिक्षाने हा गुन्हा केल्याचं तपासातून समोर आलंय. घटनेदरम्यान चोरट्यांनी घरातून तीन जणांचं अपहरण केले. त्यांना तसेच सोडून त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. वास्तविक चेकिंग दरम्यान बदमाशांनी पोलीस दलावर गोळीबार केला होता, ज्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही गोळीबार केला. या चकमकीत चारही हल्लेखोर हे जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर नोएडाच्या विविध पोलीस ठाण्यांतील आठ पथके या प्रकरणाचा तपास करत होते. तर या होत्या देश प्रदेशातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.